नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण झटपट मेथी वडा बनवणार आहोत. तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, झटपट वडे बनवण्यासाठी घरच्या साहित्यामध्येच हे होऊन जातात. तर मी ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, हळद आणि लाल तिखट घेतलेली आहे. यामध्ये मी छान अशी सीजनेबल आता मेथी मार्केटला येत असल्यामुळे मेथी घ्यायची. संपूर्ण मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे. मेथी छान अशी मी जाडसर कट करून घेतलेली आहे. खूप बारीकही कट करायची नाही, आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये जाड ठेवायची आहे. आणि हिचा छान असा आपल्याला आता गोळा करून घ्यायचा आहे. गरजेनुसार पाणी ॲड करून इथे आपण छान असा कणकेचा गोळा करून घेणार आहे आणि थोडासा आपल्याला कडकच हा कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपला छान असा कणकेचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण याचे मेथी वडे तयार करून घेऊया. हाताला पाणी लावून छान असा गोळा करून घ्यायचा, त्याला चपटा करायचा आणि मध्ये होल पाडून घ्यायचा. अशा पद्धतीने आपण एक एक आपले संपूर्ण मेथी वडे तयार करून घेणार आहे. तर एकीकडे आपले हे मेथी वडे तयार झालेले आहे आणि तेलही तापलेलं आहे. तर तेलामध्ये, गरम तेलामध्ये आपल्याला हे सोडायचे आहे. थोडंसं मीडियम हॉट गरम तेल आपल्याला हवं आहे आणि नंतर आपण हाय फ्लेमवर याला छान असं खरपूस होईपर्यंत छान असं खरपूस होईपर्यंत मेथी वडे आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली एक साईड छान अशी झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने पलटी करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडनी छान असे खरपूस खरपूस होईपर्यंत छान असे आपण हे तळून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर जास्त क्रिस्पी हवी असेल तर पाच मिनटं आणखी ठेवायचे आणि या मेथी वड्याचा लाभ घ्यायचा. तुम्हाला हे झटपट मेथी वडे कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.